पिंपरी चिंचवड शहरातील साने चौक चिखली परिसरातील युवा नेते विश्वनाथ उर्फ मनोज जरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. या सामाजिक उपक्रमात भव्य रक्तदान शिबिर व भव्य असे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन मनोज भाऊ जरे युवा मंच वतीने आयोजित करण्यात आले. विश्वनाथ उर्फ मनोज जरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांनी यावेळी हजेरी लावली. या मान्यवरांसोबतच त्यांच्या परिसरातील अनेक नागरिक तसेच लहान बालके यांनी सुद्धा मनोज जरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद पाहावयास मिळाला. अनेक नागरिकांनी, युवकांनी रक्तदान केले, तसेच अनेकांनी नेत्र तपासणी शिबिराला हजेरी लावली व या सामाजिक उपक्रमांचा लाभ घेतला. मनोज जरे यांच्यामार्फत अनेक सामाजिक उपक्रम दरवर्षी राबविले जातात. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या उल्लेखनीय उपक्रमांचा गरजवंतांनी लाभ घेऊन मनोज जरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत व आभार सामाजिक कार्यकर्त्या निलिमाताई जरे यांनी मानले, तर उपस्थित मान्यवरांनी मनोज जरे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी मनोज होरे. आमचे परम मित्र मनोज भाऊ जरे यांचा आज वाढदिवस आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज दिवसभरामध्ये रक्तदान, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा व्यक्ती एक दिलदार दोस्त, जीवाभावाचा मित्र आहे. ह्यांनी आजपर्यंत ह्यांचं घर आणि ह्यांचे तिघं भाऊ मिळून समाजात आज भरपूर त्यांनी सेवा देत आहे. आणि आज
23 जानेवारी 2024 आजचा हा दिवस आमच्या सर्व मित्रमंडळींसाठी अगदी खास आहे, कारण कालचाच 22 जानेवारी हा दिवस प्रभू श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि आजचा 23 जानेवारी म्हणजेच दुग्ध शर्करा योग आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी आणि परिसरासाठी आहे. नेहमीच जनसामान्यांसाठी झटणारा पण त्याची कधीही जाहिरात न करणारा असा आमचा एकमेव मित्र म्हणजे मनोज भाऊ जरे. आमच्या शालेय जीवनापासून आणि दैनंदिन कॉलेजच्या जीवनापासून आम्ही पाहत आलो आहे की कुठल्या गोष्टीचा गाजावाजा न करता समाजासाठी आपल्याला जेवढं जास्तीत जास्त देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न आपण या आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून नेहमी करायचा. आपण जेवढा उद्योग व्यवसाय करतोय त्यातली अर्धी चटणी भाकरी आपण आपल्या गोरगरिबांपर्यंत कशी पोहोचू शकतो, गरिबाची चूल कशी आपण पेटवू शकतो आणि दोन भाकरीचे घास त्यांना कसे देऊ शकतो, यासाठी नेहमीच प्रयत्नशील असणारा आमचा हा एकमेव मित्र ज्याचा आज वाढदिवस आहे. त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्याला भरपूर सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. भाऊ, तुला आजच्या वाढदिवसानिमित्त मी एकच सदिच्छा आणि शुभेच्छा देईल महत्त्वाची, की असंच तू समाजासाठी, आपल्या गोरगरिबांसाठी आणि जनतेसाठी असंच राबत राहा. निश्चित स्वरूपामध्ये श्रीरामप्रभूंचे, स्वामी माऊलींचे आणि छत्रपती शिवरायांचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी सदैव राहतील, अशीच मी त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी धोंडीबा बिटके.
आज मनोज भाऊंचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आताच आमचे मित्र मनोज दोरे यांनी कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. तसेच माझे दुसरे मित्र त्यांनी भाऊंबद्दल दोन शब्द सांगितलं. तरी बी माझ्याबद्दल मी बोलतो दोन शब्द भाऊंबद्दल, की भाऊ हे नेहमी मित्रपरिवारांना आणि सर्व जनतेला सदैव मदत करणारे हे भाऊ. भाऊंनी माझ्याबद्दल एक गोष्ट सांगायची मला की भाऊंच्या वाढदिवसानिमित्त ज्यावेळेस मला मेडिकली प्रॉब्लेम आला होता, भाऊ बाहेर देशात असताना सुद्धा माझ्या हॉस्पिटलमध्ये चौकशी केली. ह्यासाठी भाऊ इतके काळजी घेतात सर्व कार्यकर्त्यांचे आणि मित्रपरिवारांचे. त्याच्यामुळं भाऊंना सर्व परिवाराच्या, माझ्या परिवाराच्या वतीने आणि मोरेवस्तीच्या सर्व लोकांच्या वतीने मी भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मनोज भाऊ जरे यांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी दरवर्षी एक सण आल्यासारखाच असतो आणि तो सण साजरा करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. मनोज भाऊचं काम म्हणजे सर्व तरुण वर्गाला, सर्व मित्रपरिवाराला सोबत घेऊन पुढं जाऊन मग बरेचसे मित्र, जवळजवळ 100वर मित्र मनोज शेटनी उद्योजक बनवलेत. याचबरोबर वार्डातील विकास कामासाठी एक आश्वासक चेहरा म्हणून 2024मध्ये मनोज भाऊ यांच्याकडे पाहिलं जातं आहे. आणि खऱ्या अर्थानं मोरे वस्ती आणि चिखली परिसराचा जर विकास करायचा असेल तर असाच की ज्याची उद्योजक दृष्टी आहे आणि ज्याची विकासाची दृष्टी, असा माणूस खऱ्या अर्थानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत चांगल्या पदावर जाणं ही काळाची गरज आहे आणि ही इथल्या जनतेने आता ती गरज ओळखलेली आहे. म्हणून तर जो गेल्या 2-4 वर्षात जो मनोज भाऊंना वाढता पाठिंबा मिळतोय, मग तो महिलांचा असो, तरुण वर्गाचा असो, आणि हे सर्व पाठिंब्याच्या जीवावर आज मनोज भाऊ कायम सदैव चर्चेत आहेत, कायम कामात आहेत आणि ह्याच कामाचं रूपांतर एक दिवस विजयात होऊन मनोज भाऊ पालिकेत जावेत. ह्याच मनोज भाऊंना वाढदिवसाच्या सदिच्छा आणि शुभेच्छा.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.